श्रीनिवास गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा गोविंदा हरी गोविंदा या निनादामध्ये नगर शहर न्हावून निघालं. निमित्त होतं ते श्रीनिवास कल्याणोत्सवाचे. नगरमध्ये तिरुपती बालाजी देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांच्या पुढाकारातून आणि प्रयत्नातून प्रचंड उत्साहात आणि भूतो न भविष्यती असा श्री बालाजी कल्याणोत्सव सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात मंगळवारी सायंकाळी पार पडला. हा नयनरम्य सोहळा पाहून उपस्थित भाविकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. नगरमधील शिल्पा गार्डन येथे अतिशय उत्साही वातावरणात आंध्र प्रदेश येथील तिरुमला तिरुपती बालाजी देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्तींचा श्रीनिवास कल्याणोत्सव म्हणजेच विवाह भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. तिरुपती बालाजी देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक सांगितलंय.
पद्मावती माता व महालक्ष्मी माता यांच्याबरोबर विवाह सोहळा करण्यात येईल. या विवाह सोहळ्याचं विशेष महत्त्व म्हणजे जीवनातील सगळ्या अडीअडचणी, वैवाहिक सुख आणि अ, आयुष्यातल्या सगळ्या प्रॉब्लेम्सला दूर करून आयुष्यात कल्याण व्हावं याच्यासाठी कल्याणोत्सवाची खास अ, प्रथा आहे. साऊथ इंडियामध्ये लोक लग्न करायच्या पहिली सगळ्यात पहिली तिरुपती बालाजी येथे जाऊन कल्याणोत्सवाची पूजा करतात आणि मग त्यांचं लग्न करतात. ही एक त्यांचा स्ट्रॉंग बिलीफ आहे. आणि नगरच्या लोकांसाठी, जे लोक नगरला नगरची लोक तिथे जाऊ शकत नाही, जे लोक तिथे अ, हे करू शकत नाही, म्हणून मी आग्रा खातीर अ, तिरुपती देवस्थान येथे हे करून तिरुपती देवस्थानची अ, उत्सव मूर्ती नगरमध्ये आणून हे कल्याण उत्सवचा प्रोग्राम केला आहे. मी आग्राने सगळ्यांना आमंत्रण.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.